सर्वांना गुड मॉर्निंग, नमस्कार मित्रांनो. कालच्या भागामध्ये खूप छान प्रसंग बघायला मिळाले. आणखी काल पॅडी दादा यांचे दोन्ही मुली आल्या होत्या आणि त्यात पॅडी दादा जे आपले पंढरीनाथ कांबळे यांच्या काल मुली शोमध्ये आल्या होत्या आणि त्याचबरोबर निक्की तंबू ती कुठे मागे राहणार आहे, तिचे वडील आणि तिची आई पण आली होती. खूप विचारपूर्वक बोलल्या, कारण की माहीत होतं त्यांना की आपण लाईव्ह शोमध्ये आलेलो आहोत म्हणून, आणि त्यांना ते बोलणं देखील गरजेचं होतं, नाहीतर लोकांनी आणखी वाईट बोलले असते. त्यांना या गोष्टीची जाणीव होती म्हणून ते विचारपूर्वकच जरा बोलले. मित्रांनो, तसंही चूकला चूक आणि बरोबरला बरोबर म्हणायची आपल्यामध्ये ऐपत हवीच हवी. असो, तो विषय आपल्याला बोलायचा नाही. आपल्याला हे बोलायचं आहे, कालचा जो एपिसोड झाला, कालचा जो भाग झाला हा खूप चांगला झालेला आहे आणि त्यात पंढरीनाथ कांबळे यांच्या दोन मुली आलेल्या होत्या आणि त्याचबरोबर आपले अंकिता वालावलकर यांच्या दोन्ही बहिणी आणि ऋतुजा आणि एकीचं नाव नाही मला येत आहे आता, ऋतुजा आणि प्राजक्ता ह्या देखील आलेल्या होत्या. त्यांचे वडील जे पहिल्यांदा आपल्या मुलीसाठी बिग बॉसच्या घरात आलेले होते मुंबईत, ही खूप मोठी गोष्ट आहे त्यांच्यासाठी. त्यांच्याकडे बघून मला कळूनच आले, कारण की एका मुलीसाठी तिच्या वडिलांचे इमोशन्स काय असतात ही एक फक्त म्हणजे एक मुलगीच त्याला खूप चांगल्या रीतीने समजू शकते, कारण की त्याच्या जिव्हाळा, त्याचं प्रेम हे फार वेगळं असतं, ते नातंच वेगळं असतं. परंतु खूप बरं वाटलं मित्रांनो की अंकिताचे वडील आणि त्यांची आई पण आले असते तर आणखी बरं वाटलं असतं, खूप भारी वाटलं असतं मनाला. असो, काय अडचण नाही. परंतु ऋतुजा आणि प्राजक्ताला पण बघून फार बरं वाटलं. खूप इमोशनल झाल्या कालच्या भागामध्ये अंकिता. आणि त्यानंतर मग सूरज चव्हाण त्यांना बघून तर खूप भारी वाटलं. त्यांच्या आत्या आणि त्यांच्या बहिणी देखील आल्या होत्या, खूप छान झालं ती. बिग बॉसने हे खूप चांगलं काम केलं की हा सूरज चव्हाणच्या आत्याला आणि बहिणींना बिग बॉसच्या घरात पाठवलं. खूप खूप मनापासून धन्यवाद त्यांचा की त्यांनी सूरजच्या बहिणीला आणि आत्याला यांना घरामध्ये पाठवलं. ते खूप छान झालं मित्रांनो. कसं आहे, प्रत्येकाच्या आपापल्या भावना असतात. तो देखील डोळे लावून एकटकाने वाट बघतच होता की आठवण येतच असेल मित्रांनो. एवढं जवळपास मला वाटतं एक 2 महिन्याच्या जवळपास कालावधी उलटून गेलेला आहे. कोण कोणाच्या भेटीला कुठलाही मेसेज न असता एवढे दिवस घरामध्ये असणं आणि कुठली भेटीगाठी न होता घरात राहणं, हा दोन्ही वेगवेगळा विषय आहे. फार भारी झालं मित्रांनो. आणि त्याच्यामध्येच मित्रांनो एक बिग बॉसने खूप चांगला आणि मस्त टास्क दिला आहे. काल आपले DP दादा कुकिंगचं काम करायला लागले. चिंग शेजवान जे एक त्याच्यामध्ये मसाला चटणी एक असे वेगवेगळ्या प्रकारचं त्याचं ते प्रोडक्ट आहे. तर त्याच्यामध्ये बिग बॉसने एक टास्क दिलं होतं त्यांना. त्या पदार्थाचं मला आता थोडं लक्षात नाही आहे की त्यांना काहीतरी ते बनवायला दिलं होते त्यांनी. तर त्यामध्ये जान्हवीचा आणि DP दादांचा दोघांचा सहभाग होता. त्याच्या अगोदर पण एक टास्क झाला हाच चिंग शेजवानचा. तर त्याच्यामध्ये आपल्या अंकिता आणि पंढरीनाथ यांनी सहभाग घेतलेला होता. तर अशा मिळून 2 जोड्या झालेल्या होत्या. खूप छानपैकी हा टास्क झाला, सगळ्यांना आवडला देखील आणि योग्यरित्या. मित्रांनो, आता जे अरबाजचं झाल्याने घरातलं जे वातावरण आहे ते आता कुठंतरी या 2 ते 3 दिवसात मला व्यवस्थित बरं वाटायला दिसायला आलं आहे. परंतु यापूर्वीचं जे वातावरण होतं ते एवढं किचकिच आणि टिकटिक चिडचिड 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 होतं का नाही, एकदम म्हणजे कचकच कचकच असं म्हणजे बघायची इच्छा देखील होतीच नाही. परंतु आता थोडं म्हणजे बरं वाटतंय, रिलॅक्स वाटतंय. योग्य रीतीने प्रत्येकजण आपापला टास्क खेळत आहे, कुठलीही चिडचिड भांडण न होता. ही गोष्ट फार महत्त्वाची. आणि मुळात एक वाईटसुद्धा हे वाटते की बिग बॉसचं जे 100 दिवसाचं जे कार्यक्रम होता ते 70 दिवसात संपत येणार आहेत. हे फार वाईट वाटतंय. असो, काय अडचण नाही. जे आणखी त्यांना त्या घरात जास्त दिवस बघण्याची इच्छा देखील होती, परंतु ते आता या दोन, मला असं वाटतं या दोन व्यक्तींमुळे अपूर्ण राहणार आहे, निक्की तंबू आणि जे आपली अरबाजमुळे. तर असो मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये मला फक्त एवढंच बोलायचं होतं. आणि व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला सबस्क्राईब करा. चॅनलवर तुम्ही माझ्या नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा. आणि मित्रांनो, तुमचा पूर्णपणे खूप खूप सपोर्ट असू द्या. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना माझ्याकडून नमस्कार.